श्रींचा जन्मकाळ. श्रीस्वामी महाराज हे प्रथम मंगळवेढ्यास शके सतराशे साठचे सुमारास आले. ते तेथे कोठून आले, याजबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांचे भक्तजनांनी होईल ती खटपट करून माहिती मिळविली. ती अशी: उत्तर हिंदुस्थानांत श्रीभागीरथीचे उत्तरेस मोठे अरण्य आहे. तेथे योगी लोक तपश्चर्या करीत असतात. त्या वनांत एका वारुळांत स्वामीमहाराज तपश्चर्या करीत असता एक लांकूडतोड्या लांकडे तोडीत तोडीत महाराजांचे वारुळा जवळ आला. त्याने कुऱ्हाडीचे घाव वारुळावर केले. ते महाराजांचे मांडीस लागले. ते पुढे त्यांचे मांडीवर दिसत असत. लांकूडतोड्याने एका अर्थी जगावर उपकारच केले. असो, तेथून महाराज निघाले ते काशीक्षेत्री जाऊन पूर्वदेश प्रकट झाले. पुढे महाराज गंगासंगमी जाऊन कान्ही दिवस राहिले. नंतर यतिराज देवलग्रामास जाऊन तेथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पातके पादुकांचे दर्शनाने नाहीशी होतात, असा त्या स्थानाचा महिमा आहे. नंतर महाराज मोंगलाईंत जाऊन राहिले. तेथे मठ स्थापन करून त्यास आठ गावांची जहागिरी मिळवून, शिष्यांकडे मठ सोपवून दिला व महाराज पुढे चालते झाले. त्या वेळी महाराज 'चंचलभारती' या नावाने प्रसिद्ध होते. श्रींचा जन्मकाळ. श्रीस्वामी महाराज हे प्रथम मंगळवेढ्यास शके सतराशे साठचे सुमारास आले. ते तेथे कोठून आले, याजबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांचे भक्तजनांनी होईल ती खटपट करून माहिती मिळविली. ती अशी: उत्तर हिंदुस्थानांत श्रीभागीरथीचे उत्तरेस मोठे अरण्य आहे.